नमस्कार. चातुर्मासातील पितृपक्षाचा काळ सुरू आहे. पितृपक्षाची सांगता होत असून 2 ऑक्टोबर 2024 या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. वर्षभरात येणाऱ्या अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व आहे आणि यंदा सर्वपित्री अमावस्येला सूर्यग्रहण देखील आहे. त्यामुळे या सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व अधिक वाढले आहे. प्रतिवर्षी श्राद्धविधी करणे हा एक महत्त्वाचा आचारधर्म असून त्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुराण काळापासून चालत आलेल्या या विधीचे महत्त्व अनेक धर्मग्रंथातून लिहून ठेवल्याचे सांगितले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करून पितरांना तृप्त करावे. असे केल्याने पूर्वज समाधानाने पितृलोकात परततात अशी मान्यता आहे. जर तुम्ही 16 दिवसात चालणाऱ्या या पितृपक्षाच्या काळात पितरांचे श्राद्ध केले नसेल तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करू शकतात. आपल्या पूर्वजांची मृत्युतिथी माहीत नसेल तर त्यांचे श्राद्ध अमावस्या तिथीलाही करता येते. चला तर मग जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्या तिथी, श्राद्ध विधी आणि महत्त्व. सर्वपित्री अमावस्या तिथी आणि मुहूर्त. पंचांगानुसार भाद्रपद कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 39 मिनिटांनी प्रारंभ होणार आहे, तर 3 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्यामुळे मान्यतेनुसार 2 ऑक्टोबर 2024 या दिवशी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केले जाईल. सर्वपित्री अमावस्या पूजाविधी. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर देवघरात दिवा लावावा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. शक्य असल्यास या दिवशी व्रत करावे. त्यानंतर मुहूर्तावर तर्पण श्राद्धविधी करावे. पितरांसाठी नैवेद्य द्या आणि ब्राह्मणांना भोजन दान करावे. या दिवशी शक्य तितके श्रीहरिविष्णूंचे नामस्मरण करावे. पितरांचे श्राद्ध व तर्पण कसे करावे? सर्वात आधी तुम्ही ज्या ठिकाणी तर्पण करणार आहात ती जागा गंगाजलाने शुद्ध करा. त्यानंतर पाटावर पितरांचा फोटो स्थापित करून दिवा लावावा. मंत्रोच्चार करून पितरांना आवाहन करावे. पूर्वजांची नावे घेऊन फोटोसमोर जल अर्पण करावे. त्यानंतर तूप, दूध, दही पाण्यात एकत्र करून अर्पण करावे. दरम्यान तर्पण मंत्राचा जप करावा. पिंड बनवावी आणि त्यावर जल अर्पण करावे. पितरांना नैवेद्य म्हणून त्यांचे आवडते अन्न अर्पण करावे. नंतर प्राणी आणि पक्ष्यांना ते अन्न खायला द्यावे. शेवटी आपल्या क्षमतेप्रमाणे ब्राह्मणांना दान करावे. पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य आणि तर्पणविधी करून झाले की पूर्वजांच्या नावाने एक पान काढून ठेवावे. हे पान गाय आणि कावळा यांना अर्पण करावे. कावळ्यासाठी काढून ठेवलेल्या जेवणातील भागाला काकबळी असे म्हटले जाते. पितृपक्षात पूर्वज कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात अशी मान्यता आहे. घराच्या खिडकीवर किंवा दारावर कावळ्याने केलेली विशिष्ट कृती पूर्वजांचे आशीर्वाद मानली जाते. अशाच अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.